आषाढ दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या हा हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन यांना विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या दिवशी पितरांचा आत्मा पृथ्वीवर येतो आणि दिव्याच्या प्रकाशाने त्यांना शांती मिळते, मार्ग दिसतो. आषाढ अमावस्या ही पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित आहे. या दिवशी पितरांना तर्पण, पिंडदान आणि दान केले जाते. असे मानले जाते की या अमावस्येला पितरांचा प्रभाव अधिक असतो आणि त्यांना प्रसन्न केल्याने कुटुंबाला सुख आणि शांती मिळते. या अमावस्येला दिव्याची अमावस्या म्हणण्याचे कारण म्हणजे दीपप्रकाशाने पितरांना मार्ग दाखविला जातो. दीपक लावून पितरांना अंधारातून मुक्ती मिळते आणि त्यांचा आत्मा प्रकाशाकडे जातो. अमावस्या हा अध्यात्म आणि साधनेसाठी शुभ मानला जातो. या दिवशी व्रत, जप, तप आणि दान केल्याने पुण्य मिळतं. विशेषतः आषाढ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी विशेष मानले जाते. दीप अमावस्येला दीपपूजन कसे करावे? या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांना तेल किंवा तूप लावून प्रज्वलित केले जातात. काही ठिकाणी घराच्या आजूबाजूला आणि तुळशीजवळही दिवे लावले जातात. दीपपूजनामुळे घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा येते. दिव्यांच्या प्रकाशाने वाईट शक्तींचा नाश होतो असेही म्हणतात. गोडाचा नैवेद्य अर्पण करून आणि चातुर्मासातील कथांचे वाचन करून हा उत्सव साजरा केला जातो. दीप अमावस्या ही श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी आहे. श्रावणात अनेक सण, व्रत आणि उत्सव असतात, ज्यामुळे वातावरण उत्साही आणि पवित्र बनते. दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत केले जाते.